सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. R K Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता R K Bhatkar YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
शांतारामजी गेडाम सर तथा या कार्यक्रमाला उपस्थित सर्व अमरावती जिल्हा कार्यकारिणी, भंडारा जिल्हा कार्यकारिणी तथा या जनुना महिला जिल्हा कार्यकारिणी व सगळे माझे या कार्यक्रमाला उपस्थित भीम सैनिक हो, सगळ्यांना माझा सप्रेम जय भीम. आज माझ्याकडे हा धम्म देशनेचा जो भाग आहे तो माझ्याकडे दिला आहे. तर मी बराच विचार केला, काल सरांनी मला सांगितलं आणि म्हटलं काय द्यायला पाहिजे, सब्जेक्ट नव्हता. तर मी विचार केला की असा सब्जेक्ट द्यायचा की जो बहुतेक जणांना माहीत आहे आणि आपण म्हणत असतो, पण त्याबद्दल आपल्याला माहिती आहे की नाही आहे की आहे, त्याबद्दल माझा एक प्रश्न आहे की इथे बसलेल्या कोणाला माहित आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बाबासाहेब आंबेडकर सर्वप्रथम कुणी म्हटलेला आहे? म्हणजे बाबासाहेब आंबेडकर आपले बाबा केव्हा झाले, कोणाची संकल्पना होती, ह्या विषयावर मी चिंतन केलं आणि रीडिंग केलं. सकाळला साडेतीन वाजता उठून पुस्तक वाचलं आणि मग मला हे सुचलं की बुवा हे आपण करायला पाहिजे. आज हा टॉपिक घ्यायचा की आपण तर नेहमी म्हणतो बाबासाहेब आंबेडकर की जय, पण ही जी उपाधी आहे, हे जे शब्द आहे, हे शब्द कुणी दिलेले आहे? मला वाटतं कुणाला माहित असेल तर सांगू शकेल कोण होता तो व्यक्ती की ज्याचं ज्याने बाबासाहेब बाबासाहेब हे संबोधन सर्वप्रथम केलेलं आहे. मला माहिती आहे आपण नेहमी म्हणतो, पण आपण त्याच्यामध्ये खोलावर जात नाही आणि प्रयत्नही करत नाही. सगळेजण म्हणते, आपणही म्हणतो की बाबासाहेब आंबेडकर की जय, बाबासाहेब आंबेडकर की जय, पण बाबासाहेब आपले बाबा केव्हा झाले यावर जेव्हा चिंतन केलं तेव्हा मला त्याची माहिती मिळाली.
आणि त्याच्याबद्दलच थोडक्यात एक त्याचं जे रहस्य आहे, थोडक्यात ते रहस्य मी आपल्या समोर उलगडणार आहे. तर त्या पहिले मी म्हणेल की ज्या बाबासाहेबांमुळे आपल्या जीवनात जो आनंद आहे, जो आपण आज आनंद भोगतो आहे, जे आज आपण चांगले कपडे घालून चांगल्या घरात चांगली नोकरी करतो आहे, त्या बाबासाहेबांबद्दल म्हणेल की फूलों की कहानी बहारों ने लिखी, फूलों की कहानी बहारों ने लिखी, रातों की कहानी सितारों ने लिखी, रातों की कहानी सितारों ने लिखी. हम तो मानते हैं बाबा को, हम तो मानते हैं बाबा को भगवान, हम तो मानते हैं बाबा को, हम तो मानते हैं बाबा को भगवान से भी बढ़कर, हम तो मानते हैं बाबा को भगवान से भी बढ़कर, क्योंकि उन्होंने हमारी, क्योंकि उन्होंने हमारी जिंदगानी लिखी, जिंदगानी लिखी. कारण बाबासाहेब नसते तर आपली स्टोरीच लिहिली नसती गेली. आज कुठे असतो आपण? ते एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या बाबासाहेब माझ्यासाठी. तर कसं भलत्याचं नाव घेते, पण ज्या माणसाचं नाव घेते त्या माणूस तर त्या संविधान सभेतच नव्हता. जो माणूस सदस्य नाही तो निर्माता कसा असू शकते, आहे की नाही? तर रचयिते ते संविधान सभेचे. तर शेवटी मी एवढंच म्हणेल की जिस दिन हमारे दिल में, जिस दिन हमारे दिल में डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जिस दिन हमारे दिल में डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर और दिमाग में उनके विचारधारा होगी. नुसतं मनातच बाबासाहेब घेऊन काही फायदा नाही, पण हे जे वरचं डोकं आहे ना, याच्यात त्यानं काय सांगितलं आहे ते विचारधारा. जिस दिन हमारे दिल में डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर और दिमाग में उनकी विचारधारा होगी, याद रखना, याद रखना, उस दिन अदालत भी हमारी होगी. याद रखना, उस दिन अदालत भी हमारी होगी और फैसला भी हमारा होगा, फैसला भी हमारा होगा, फैसला भी हमारा होगा. धन्यवाद. Thank you, thank you very much. Jai Bharat.
होता सप्टेंबर एकोणीसशे सत्तावीस. एकोणीसशे सत्तावीस च्या सप्टेंबर महिन्याचा तो रविवार होता आणि त्या दिवशी सगळे विद्यार्थी आणि सगळे कार्यकर्ते त्या वसतिगृहात जमा झाले आणि मग त्यांनी विचार केला, त्यांनी चर्चा केली. त्या चर्चेचा विषय असा होता की भीमराव आंबेडकर यांना अशी कोणती उपाधी संपादन करावी की ज्याच्यामुळे आम्हाला त्यांच्यामध्ये आदर निर्माण व्हावा आणि ती उपाधी अशी असावी, ती अनोखी व्हावी. आणि त्या संबंधी मग सगळ्यांची चर्चा झाली. जशी आपण आज बसलेले आहोत तशीच तिथे बैठक झाली आणि त्याच्यामध्ये चर्चा झाली. आता तेथे शेकडो विद्यार्थी होते, कार्यकर्ते होते, सगळ्यांनी वेगवेगळे नावं दिले, कोणी बापू, कोणी काही वेगवेगळे नावं तिथे आले. त्या सभेत सजेस्ट झाले की भीमराव आंबेडकर यांना ही उपाधी देण्यात यावी. त्यामध्ये एक सूचना हे खैरमोडे आहेत यांनी सुद्धा मांडली आणि त्यांनी असं म्हटलं की डॉक्टर बाबासाहेब म्हणजे आंबेडकर यांना डॉक्टर बाबासाहेब म्हणजे बाबासाहेब या उपाधीने आपण संबोधन करावं म्हणून संबोधित करण्यात यावे. त्यांचं हे आदरयुक्त संबोधन त्यावेळेस रा बा मोरे तेथे एक कार्यकर्ता उपस्थित होते आणि त्या कार्यकर्त्याचं नाव आहे रा बा मोरे. हे जे रा बा मोरे होते एक निष्ठावंत कार्यकर्ते होते बाबासाहेबांचे आणि मग त्यांनी त्याच्यावर भाष्य करत असताना सुंदर भाषण दिलं. त्यांनी त्याच्यावर उलगडा केला की बुवा हे आपण जी ही आदरयुक्त बाबासाहेब हा शब्द संबोधित करू तर त्याचा अर्थ सांगताना त्यांनी खूप सुंदर सांगितलं की आपल्याला जन्म देणारे आईबाप असतात, आपल्याला जन्म देणारे आईबाप असतात, पण जन्मानंतर आपल्याला शिक्षण उपलब्ध करून देणारे जो कोणी आहे आणि या समाजामध्ये न्याय प्रतिष्ठा मिळवून देणारा असं कोणी असेल तर ते आंबेडकर आहे, डॉक्टर भीमराव आंबेडकर आहे. आणि म्हणून त्यांनी त्या सभेमध्ये ठराव मांडला की बाबासाहेब आंबेडकर म्हणजे भीमराव आंबेडकर यांना यापुढे आपण बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब हे संबोधन करू. आणि त्यांच्या सोबतच एक कार्यकर्ता होते ज्याचं नाव होतं वडळकर. म्हणजे नाव सुचवलं कोणी सुचवलं? खैरमोडे यांनी. त्याचं स्पष्टीकरण आणि त्याची माहिती ही राबा मोरे यांनी दिली. आणि त्यानंतर वडळकर यांनी सुद्धा त्याला संबोधनाला एकरूपता दिली. आणि पुढे वाघ मोरे व वडोळकर यांनी नुसता चर्चाच नाही केली. आता तिथे झालं, इथे चर्चा केली आणि विसरून गेलो का? नाही. मग जेव्हा जेव्हा संमेलनं भरली, जेव्हा जेव्हा भाषणे झाली, जेव्हा जेव्हा मेळावे झाले, त्यावेळेस त्या सभांमध्ये आंबेडकर यांना डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब हे आदरयुक्त संबोधन त्यांनी म्हणायला सुरुवात केली. म्हणजे आता कुठेही कार्यक्रम होऊन राहिला, बाबासाहेबाचं नाव घ्यायचं आहे तर पहिले काय म्हणायचं? डॉक्टर. आता आपणही करतो की नाही? आपल्या भीमराव आंबेडकर म्हणतो काय? नाही म्हणत. आपण काय म्हणतो? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. जोरात म्हणाले पाहिजे, आहे की नाही? बाबा आहेत ना ते, आहे की नाही? जग दाखवलं की नाही? पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की धन्यवाद. तर हे संबोधन त्यांनी सभेत सुरू केलं, त्यामुळे एक वेगळाच प्रभाव तेथे पडला. आता जर आपण बाबासाहेबांची चळवळ त्यापुढे जर गेली तर एकोणीसशे तीसच्या नंतर, म्हणजे नंतर जी काय चळवळ पुढे गेली, त्यानंतर गोलमेज परिषदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गाजल्या. त्यानंतर पुणे करार, पुणे करार हा सुद्धा झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सार्वत्रिक स्वरूपामध्ये डॉक्टर आंबेडकर म्हणून संबोधित करण्यासाठी जो प्रयत्न या दोघांनी केला तो अतुलनीय आहे. मला असं वाटतं की त्या काळात जे बाबासाहेब आंबेडकर प्रभो म्हणजे नाव जे संबोधित आलं ते मला वाटतं अगदी योग्य आहे. आणि आपले बाबासाहेब ते आहेत की नाही? बरोबर आहे. आपला सगळ्यांचा, मी तर म्हणतो ते गाणं जे आहे ते खूप जोरदार आहे. माया पोरग म्हणते बाप, माई पोरगी म्हणते बाप, माया नातू म्हणते बाप, माया आजा म्हणते बाप. म्हणजे जगात असं नातं कोणाचं आहे काय?
ते एकच नातं आहे बाबासाहेबाचं, ते बाबासाहेब आंबेडकर. तर बाबासाहेब आंबेडकरांचं थोडंसं पुढे जाऊन मी त्यांच्या नावाचा सुद्धा उलगडा करून देतो, एक एक अर्थ सांगतो. बाबासाहेबांचा पहिला बा आहे, त्याचं मी अर्थ काढलेला आहे बाणेदार ते स्वभावाने. बाबासाहेबांचा स्वभाव तुम्ही पाहिला तर तो स्वभाव आहे बाणेदार, बाणेदार स्वभाव होता बाबासाहेबांचा. दुसरा बा जर घेतला, बारकाईने अभ्यास करणारे, कोणत्याही गोष्टीचं सूक्ष्म अध्ययन केल्यावरच त्यांनी काय केलं, त्याचं विवेचन केलं. या सूक्ष्म या बारकाईने अभ्यास करण्याच्या बाबतीत एक छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगणार आहे, थोडासा वेळ होईल, दोन मिनिटं आठवलं म्हणून सांगतो की गांधीजी जवळ बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती दहन सुरू केलं, तर गांधीजीच्या जवळ सगळे नेते गेले, सरदार वल्लभभाई पटेल, नेहरू सगळे गेले ते. आणि गांधीजीले म्हणाले, अरे बाबा त्याला थांबवा ना, तो मनुस्मृतीचं दहन करते. बाबासाहेबांनी त्या गांधीजींनी त्यांना म्हटलं, अरे बाबा तुम्ही त्याला काय थांबवता, आता तर तो फक्त मनुस्मृतीचंच दहन करत आहे, तुम्ही जर त्याला थांबवलं तर मग ते काय काय दहन करत तर तुम्हीच पाहिजे. तर बाबासाहेब आंबेडकरांचा हा सूक्ष्म अभ्यास होता. त्यानंतर सा सा म्हणजे साधक ते बौद्ध धम्माचे, म्हणजे बाबासाहेबांनी एकोणीसशे पस्तीस साली घोषणा केली, त्यानंतरच आपल्याला धम्म दिला, म्हणजे किती मोठी साधना केली, त्यानंतर दिला की नाही, म्हणून ते साधक ते बौद्ध धर्माचे. हे म्हणजे हेतू ज्यांचा सर्वसामान्याचा विकास करण्याचा, म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचा हेतू जो होता सर्वसामान्य, फक्त आपल्या जातीसाठी केलं काय, आपल्या समाजासाठी केलं काय, फक्त आपल्यासाठी केलं काय, नाही केलं. म्हणजे सगळ्या समाजाचा विकास कसा होईल यासाठी त्यांनी प्रयत्न केले. ब शेवटचा ब आहे बदल समाजात घडवून आणणारे. आणला की त्यांना बदल, ज्या तळ्यावर पाणी प्यायले नव्हतं तिथं प्यायला लागला की नाही माणूस, किती मोठा बदल घडवला, संविधान दिलं, देशात बदल घडवला, स्त्रियांना सगळ्यांना एकरूप केलं, समान केलं, बदल घडवून आणणारे. त्यानंतर आंबेडकरचा आ आनंद सर्वसामान्याच्या जीवनी आणला.
सगळ्यांच्या जीवनात, आपल्या जीवनात नाही, सर्वसामान्य जे नागरिक होते त्यांच्या जीवनात आनंद आणला. बे म्हणजे बेधडक सत्याग्रह केला. चौदा तळ्याचा आठवण करा तुम्ही. सत्याग्रह बेधडक, ते कुणाला घाबरायचे नाही, बेधडक सत्याग्रह केला, कारण की ते कायद्याने चाला म्हणून त्यांनी बेधडक सत्याग्रह केला. ड डगमगले नाही संकटे आल्यावर. त्यांच्यावर अनेक संकटे आले. सगळ्यात मोठं संकट ते पुणे कराराचं वेळेचं होतं आणि त्यांच्या जीवावर आलं. रोज त्यांना यायचं की तुम्हाला आम्ही मारून टाकू आंबेडकर. पण बाबासाहेब म्हटले की पहिले माझा समाज, तुम्ही मला इथे बाजूचा जो इलेक्ट्रिकचा खंबा आहे तिथे फाशी दिली तरी मी ते माझ्या समाजाचे हक्क सोडणार नाही. क म्हणजे करते समाज उन्नतीचे, आपल्या समाजाच्या उन्नतीसाठी त्यांनी खूप काम केले. आणि आपलं कर्तव्य सुद्धा हे आहे की आपण आपल्या समाजाच्या उन्नतीसाठी कार्य केलं पाहिजे. र रचयिते भारतीय संविधानाचे, भारताचं जे संविधान आहे त्याचे ते रचयिते आहे. हे जे डॉक्टर बाबासाहेब झाले याची एक रंजक कथा आहे की आपणास माहित आहे की एकोणीसशे सत्तावीस पर्यंत ही गोष्ट सुरू होते की एकोणीसशे सत्तावीस पर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना डॉक्टर बाबासाहेब ही उपाधी मिळाली नव्हती. Doctor Ambedkar, doctor B R Ambedkar म्हणूनच सगळे संबोधित करायचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी विविध क्षेत्रात, जेव्हा डॉक्टर आंबेडकर यांनी विविध क्षेत्रात आपली कामगिरी बजावली, त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब यांनी कामगारांसाठी काम केलं, शेतकऱ्यांचे ते नेता होते, विधिमंडळात ते सदस्य होते व चौदार तळ्याचा सत्याग्रह जो त्यांनी चौदार तळ्याचा सत्याग्रह केला, त्यानंतर त्यांना म्हणजे चौदार तळ्याचा जो सत्याग्रह आहे त्यानंतर भीमराव आंबेडकर यांना देश पातळीवर म्हणजे पाण्याला बाबासाहेबांनी आग लावली, ती आग पूर्ण जगात गेली, पूर्ण देशात गेली आणि त्यानंतर डॉक्टर आंबेडकर यांना राष्ट्रीय स्तरावर, आंतरराष्ट्रीय स्तरावर ओळखल्या जाऊ लागलं.
त्या प्रसिद्धी प्राप्त झाल्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकच काम केलं नाही, तर त्यावेळेस त्यांनी मुंबईत विविध वसतिगृह खोलली अतिशय गरीब कुटुंबातील. तर बाबासाहेबांनी अशा मुलांसाठी, अशा विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह उघडली जे निराश्रित आहे, ज्यांना आई वडील नाही आहे, ज्यांचं पालन पोषण व्यवस्थित होत नाही, अशा विद्यार्थ्यांच्यासाठी त्यांनी विविध वसतिगृह सुरू केले. आता त्या वसतिगृहापैकी एक वसतिगृह होतं, त्याचं ते होतं कावाराना बिल्डिंग. त्याचं स्थळ होतं कावाराना बिल्डिंग, दुसरा मजला, कोयबावाडी, परळ, मुंबई येथील वसतिगृह. हे जे ते वसतिगृहाचं नाव सांगतो मी, त्या वसतिगृहातनं याची सुरुवात झाली की ते वसतिगृह होतं कावाराना बिल्डिंग, दुसरा मजला, कोयबावाडी, परळ, मुंबई येथील वसतिगृह. या वसतिगृहात विद्यार्थी तर राहतच होते, म्हणजे बाबासाहेबांचे जे निराश्रित विद्यार्थी होते ते तर राहायचे, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कार्यकर्ते सुद्धा तेथे राहायचे. आता हे कार्यकर्ते राहत होते, त्यातच एक कार्यकर्ता होता ज्याचं नाव होतं चांगदेव भवानराव खैरमोडे. चांगदेव भवानराव खैरमोडे हे त्या कार्यकर्त्याचं नाव आहे. आणि ह्या कार्यकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर बारा खंड लिहिलेले आहेत. म्हणजे आज जर तुम्ही त्यांचे मराठीतून ज्यांना वाचन करायचं आहे बाबासाहेबांच्या बद्दल, तर त्यांनी एका डिटेलमध्ये बारा खंड लिहिलेले आहेत. असे ते चांगदेव भवानराव खैरामोडे हे होते. यांनी बाबासाहेबांचे चरित्र लिहिले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संबोधनाचा वृत्तांत हा जो आहे, डॉक्टर बाबासाहेब बाबासाहेब हे नाव कसं देण्यात आलं किंवा कसं पारित करण्यात आलं त्या बाबतीत याचा इतिहास त्यांनी त्यांचा खंड नंबर दोन, म्हणजे जर तुम्ही खंड नंबर दोन पाहिला तर त्याच्यामध्ये त्यांनी त्याचा पूर्ण वृत्तांत दिलेला आहे की बा हे नाव कसं काय झालं तिथे. त्या संबंधी सांगताना ते लिहितात, की वसतिगृहातील विद्यार्थी यांच्या कार्याची, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे कार्य आहे त्यांची चर्चा ते नेहमी करत असत. दर रविवारी, जसं बाबासाहेबांची संकल्पना आहे की रविवारी आपण बुद्ध विहारात यायला पाहिजे, वंदना घ्यायला पाहिजे आणि चालू समस्येवर काय केल्या पाहिजे, चर्चा केल्या पाहिजे, अशी संकल्पना तेव्हापासूनच होती. ती विद्यार्थी वसतिगृहामध्ये संडेला जमायचे आणि तेथे ते चर्चा करायचे.